मांडीवर पहिलं रू दोन दात कारोड, 7-8-10 दिवसाची कच्ची, 8 एक दिवसाची कच्ची. मांडीवर पहिलं रू कारोड दोन दात 8 दिवसाची कच्ची. प्युअर टॉप क्वालिटीच्या ब्रीडची उत्कृष्ट जातीवंत टॉप ABS. मांडीवर 8 दिवसाची कच्ची, पहिलं रू दोन दात कारोड. दोनच दात कारोडी फुल साईजची, एकदम टॉप क्वालिटीचं वासरू. 7-8 दिवसाची कच्ची. एकदम टॉप क्वालिटीचं वासरू. 8 दिवसाची कच्ची. मांडीवर 15 दिवस 10-12 दिवसाची कच्ची, 6 दात कारोड दुसऱ्यांदा. मांडीवर 6 दात कारोड दुसऱ्यांदा, 8-10 दिवसाची कच्ची, 8-10 दिवस बाकी. प्युअर टॉप क्वालिटीच्या ब्रीडची, 8-10 दिवस बाकी. मांडीवर 6 दात कारोड दुसऱ्यांदा. प्युअर टॉप क्वालिटीच्या ब्रीडची वासरी, 8-10 दिवस बाकी. एकदम टॉप क्वालिटीची वासरी दुसऱ्यांदा, एकदम टॉप क्वालिटीची. घ्या. हे बा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर दोन टॉप क्वालिटीच्या पहिलं रू एक दुसऱ्यांदा दोन मांडीवरच्या कारोड विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जे असलं त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्मवर या खरेदी करा. नंबर 1 टॉप क्वालिटी ब्रीडच्या लाईनच्या मांडीवरच्या दोन कारोड विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. एकदम टॉप क्वालिटी सुंदर उत्कृष्ट जातीवंत एकच नंबर टॉप क्वालिटीचे कारोड विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. एक पहिलं रू एक दुसऱ्यांदा, 8-8, 10-10 दिवस बाकी, दोन दात 6 दात कारोडी. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जसलं त्यांनी आज या आपल्या पाटील डेअरी फार्मवर खरेदी करा. धन्यवाद.